शिर्डी शहरात दुहेरी हत्याकांडानंतर प्रशासनाने जोरदार कारवाईचे सत्र सुरू केले आहे. शहरातील बेशिस्त व अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर आरटीओ आणि शिर्डी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून संयुक्तिक कारवाई केली जात आहे. मात्र ही कारवाई दोन दिवसांनंतरच थंड झाली असल्याचे चित्र दिसून येत आहे. साई प्रसादालयासमोर एका ॲपे रिक्षा चालकाने निजामाबाद येथील साईभक्त रस्ता ओलांडून जात असताना धडक दिली. यात वयोवृद्ध साईभक्त जमिनीवर कोसळला. यावेळी आपल्याकडून छोटा किंवा मोठा अपघात झाला याची कुठलीही गय न करता तो ॲपे रिक्षा चालक निघून गेल्याने संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर यांना ही माहिती समजताच त्यांनी तात्काळ दुसऱ्या वाहनातून या साईभक्तांना साईनाथ रुग्णालय येथे उपचारांसाठी दाखल केले. यावेळी निजामाबादहून येथून आलेले साईभक्त म्हणाले की,
मैं निजामाबाद से है, तेलंगाना से है। मेरा पापा, मेरा मैडम, मिसेस, मेरा अंकल, दोनों चार आदमी, पांच आदमी आए। दर्शन करके मैं खाना के जा रहा हूँ, ऐसा रोड क्रॉस कर रहा हूँ, एक ऑटो वाला आके एकदम धक्का मार के चलेगा। उसको कुछ भी नहीं रोका, रोका रोका बोलते भी नहीं रोका, चलेगा। ऐसा ही था, कैसा होता? मेरा एक धक्का डाल दिया, दूसरा भी धक्का डालता, कैसा उन कैसा मर जाता, कैसा क्या करता उन्होंने? कुछ भी नहीं करना ना, कौन भी नहीं है उधर, वो चलेगा, ऑटो वाला चला गया, वो बराबर नहीं है, उसको देखना पड़ता बस। अभी मैं हॉस्पिटल के आया, हॉस्पिटल चेक कर रहा अभी, उसको थोड़ा लग गया, इधर भी लग गया, पैर भी लग गया और गिर गया, पूरा नीचे गिर गया। मैं उठाते उठाते तो ऑटो वाला चले गया।
बदल झाला पाहिजे.
अडीच पावणे तीनच्या सुमारास भोजनालय समोर, गेटसमोर एक रिक्षावाला, आप्पे रिक्षावाला हे साई भक्त रोड क्रॉस करीत होते. त्यांनी न बघता तो म सिनियर सिटीजन होता, त्याच्याबरोबर कुटुंब होतं चार पाच जणांचं, पण त्यांनी मागे पुढं न बघता त्याला धडक दिली आणि पळून गेला. त्यामुळे काय झालं, तो भक्त एक तर कमीत कमी सत्तर ऐंशी त्याचं वय आहे आणि त्याला बी पी शुगरचा त्रास, तो खाली पडला, एकदम हे झालं. त्याला दवाखान्यात न नेता रिक्षावाला हा आपे रिक्षावाला पळून गेला. त्या ठिकाणी मी आलो, त्यानंतर मग दुसरा आपे रिक्षावाला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि आत्ता त्यांना साईनाथ रुग्णालय येथे त्यांच्यावर उपचार चालू आहे. नव्याचे नऊ दिवस म्हणतात तशी परिस्थिती आहे. प्रशासनाने फक्त दोन दिवस हे केलं प- आणि त्यानंतर काल परवापासून जी परिस्थिती आहे तेच, म्हणजे तिथं शिंगणापूर असतील, ॲपे रिक्षा असतील, इतर वाहनं असतील, भोजनालयाचा रस्ता एवढा वर्दळीचा आहे, साई भक्तांना चालायला जागा राहत नाही आणि अशा ठिकाणी एवढा सुळसुळाट आहे. प्रशासन वेळोवेळी आम्ही अ, या ठिकाणी विनंती केली की या ठिकाणी वाहतूक शाखेचा माणूस पाहिजे, वरिष्ठांना तक्रार केल्या पण कुठल्याही प्रकारची गांभीर्याने दखल घेत नाही. मग त्यामुळे अशा प्रकारच्या घटना होतात, तरी वरिष्ठ पोलीस वरिष्ठ यांनी दखल घेणे गरजेचं आहे.